बेंगलोर वगैरे कुठले कुठले लांब लांबचे ब्लॉग टाकतात. ठीक आहे, आपला परिसर दाखवायला पण काय हरकत आहे, ते सुद्धा लोकांना बघायला आवडेल. लोडिंग अशा पद्धतीने चालू आहे. जय भोलेनाथ. लोडिंग कंप्लीट झालेले आहे. लोडिंग झाले कंप्लीट, रस्सी मारली. काय नारळ घेतलं काय? जोरात आहे काम. साहेबांनी अडवलेलं आहे, त्यांना सांगितलं नवीनच गाडी आहे, नंबर टाकून घ्यायचा आहे. गुडेकर तमाशा आहे का? कुठे दौरा कुठं आहे? चेहल पेल आहे एकदम वडूज मध्ये. वडूज चालू. सुप्रभात मित्रांनो, आणखीन एक नवीन दिवसाची सुरुवात. बरेच दिवस झाला आता आपण ब्लॉग टाकला नाही, तर माझ्या डोक्यात असं आलं की बाबा आपण आजूबाजूला वडूज म्हणा, इकडे म्हणा, आपल्या भागात कुठं जाणार तर तिथला एक ब्लॉग बनवू. काय चालणार नाही चालणार मला काय माहिती नाही. लोक चेन्नई, बेंगलोर वगैरे कुठले कुठले लांब लांबचे ब्लॉग टाकतात. ठीक आहे, आपला परिसर दाखवायला पण काय हरकत आहे, ते सुद्धा लोकांना बघायला आवडेल की बाबा आपल्या भागचं कसं कसं रोटेशन आहे. तर गाडी इथं पार्किंग करतो मी ह्या भागात. धोक्या टाईपमध्ये कसं झालं बघा, अरे बसून घ्या. नवीन गोष्ट अशी की पूर्ण आपल्या भागात जिथं फिरणार ते सर्व ब्लॉग बनवू आणि माहितीचे पण ब्लॉग बनवू, कारण की रेग्युलर ब्लॉग येत नाही आहेत. आणि इन्स्टाला काय करू आपण, दोन अडीच मिनटाचा एक व्लॉग करू, बाबा कुठे कुठे जातोय काय काय नाही. तर तुम्हाला आवडलं लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग लोडिंग अशा पद्धतीने चालू आहे. अशी मेहनत करावी लागते बघा, फुकट काय काम होत नाही, बरोबर आहे. जय भोलेनाथ. चला लोडिंग करूया, नंतर भेटूया. लोडिंग कंप्लीट झालेले आहे, काम चालू आहे दादांचं एक नंबर. शिलाई मशीन बघितली का तुम्ही कशी आहे? हा बघा, हा बघा, हे बघा, लावून द्या झाडून, हा माल दे धमाल.
एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, दोन टाकली की झालं. लोडिंग झालं कंप्लीट, रस्सी मारली. हौदा बिवदा बघितलाच असेल तुम्ही. अठ्ठेचाळीस बावन्न. काय नारळ घेतलं काय? जोरात आहे काम. डायरेक्ट होलसेलमध्ये झालंय. जय सियाराम. दाखवू छोटं छोटं जाता आता कसं कसं काय काय प्रवास होतोय काय नाही. तिकडून कृष्णा नाक्यावरनं येऊस तो पण दोन किलोमीटर झाला. बघा किती किलोमीटर काय सर्वांनाच माहिती आहे, पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आहे एक्झॅक्ट. आपण दाखवू काय किती किलोमीटर आहे. अरे बघा मॉर्निंग वॉकची लोक कशी दिसतात, एक नंबर मॉर्निंग वॉक. आता पुढून आपण जाणार आहे ओगलेवाडीपासून लेफ्ट मारून जाणार आपलं शामगाव घाटात नाही. सूर्यदेवताचं दर्शन घ्या, एक नंबर. साईडला नंबर प्लेट नाही आहे आपल्या गाडीला, ते आपण टाकलं नाही, नियमात असेल कदाचित. तर साहेबांनी अडवलेलं आहे, त्यांना सांगितलं नवीनच गाडी आहे, नंबर टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर नंबर लवकरात लवकर टाकून घेऊ आपण. गाव घाटातून आलो आपण, तर पोलीस दादांनी पकडलेलं होतं, सांगितलं की बाबा साईडला नंबर प्लेट नाही नवीन गाडीची. तर माझं पण चाललेलं साईडला नंबर प्लेट टाकायची नाही टाकायची. मी असं काही एक्सपर्टना विचारलं नव्हतं, पण बरीच लोकं म्हणले की H S R T number plate आल्यानंतर ती नंबर टाकायची गरज नाही. पण तरी पण मला एक डोक्यात कुणकुण आली. मी एक मूवी बघितलेला होता साऊथचा, त्यावेळेला जो हा साईडचा जो नंबर प्लेट आहे की नाही, त्यावेळेला नसल्या कारणानं तो आरोपी सापडला नव्हता. म्हणजे असंच काहीतरी एक इन्सिडेंट दाखवला आहे. त्यामुळे त्यावेळेला बहुतेक कायदा निघालेला होता की जेवढ्या पण कमर्शियल गाड्या आहेत, म्हणजे ज्या छोट्या पिकअप्स वगैरे आहेत, तर साईडला दोन्ही साईडला नंबर पाहिजे. तर ठीक आहे, दादांना रिक्वेस्ट केली, नवीन गाडी आहे, मला एक चान्स द्या, मी आता आजच नंबर टाकून घेतो. तर ठीक आहे, thank you. असे असे कधी काही पोलीसवाले कमी भेटतात, कारण कसं आहे, माझी एकच रिक्वेस्ट आहे ट्रॅफिकवाल्यांना की पहिल्यांदा एखादी नवीन गोष्ट असते त्यावेळेला समज देणं गरजेचं आहे. हां ठीक आहे, परत तुम्ही त्याच ठिकाणी आला आणि तुम्ही लक्ष नाही दिलं तर गोष्ट वेगळी. कारण मी सांगलीला वगैरे एवढं जाऊन आलो दोन तीन वेळा, तर ही गोष्ट मला कोणी विचारली नाही. आता ही सातारा भागात ही गोष्ट विचारली तर मला कन्फ्युजन आहे की बाबा साईडला नंबर प्लेट पाहिजे का नाही. तर ठीक आहे, आपण नंबर प्लेट टाकून घेऊ नियमाप्रमाणे, आपल्याला नियमाप्रमाणेच चालायचं आहे. त्यासाठी तुम्हाला अवेअरनेससाठी हा फोन केला की साईडला नंबर प्लेट टाका. काय आर टी ओचे म्हणजे ट्रॅफिकवाले आहेत ते तुम्हाला म्हणजे फाईन करू शकतात. से सावळी लेफ्ट साईडला इकडं रहमतपूरला जातो, रहमतपूर सातारा, आणि सरळ आपल्याला वडूजला जायचं इकडं. गुडेकर तमाशा आहे का? कुठे दौरा कुठं आहे?
अं, ह्याला पळशीला आज आहे.
पळशीला आहे वे.
आज पळशी.
गुडेकर ना? गुडेकर तमाशा बघा आज पळशीला आहे कार्यक्रम. जाता जाता गाडी भेटली.
हा, आता गाडी भेटल्या.
हा
आता पळशीला, आता पळशीला जाणार आम्ही.
हा
गेल्या वर्षी पण होता ना?
बर बर बर.
गेला ह्याला होता.
गेल्या वर्षी पैसेला होता. तुमचा घोटाळा झाला होता काहीतरी कुठल्या तरी कामातले माणसं म्हणतात तुम्ही तरी बघा ध्यान ठेवा नाव काढायचं नाही का?
काय व्याप असते बघा, गाडी बिडी घेऊन. चला ओके दादा, thank you.
Okay okay.
कुठलं गाव म्हणला का दादा?
लाडेगाव, लाडेगाव.
लाडेगाव. लाडेगावमध्ये बसले, त्यांच्या गमती जमती गोष्टी काय सांगितल्या दादानी. पेन्शन पण असते ना कलाकारांना?
ते अर्थ ती फॉर्म भरायला लागतोय.
हा, फॉर्म भरायला लागतो. आणि दादा बेंचच्या कामामध्ये होते. आता ठीक आहे, आता त्यांनी काम बंद केले ते. बऱ्याच गमती जमती गोष्टी सांगितल्या. तर असे सहप्रवासी पण भेटतात छोट्या मोठ्या प्रवासात. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. पहिल्यासारखं आहे का आता तमाशात मजा?
नाही आता.
नाही ना? पहिला ते तमाशाचं भरपूर काम असायचं,
हा, आता तमाशा होतच नाही, नुसती गाणी सुरू.
गाणीच. पहिलं जे स्वरूप होतं तमाशाचं ते नाही आता.
ते नाही आता, ते मोडलं.
धान्य बाजार, इथून लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट. चहल पेल आहे एकदम वडूजमध्ये. वडूज सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे. रमेश रेस्टॉरंट वडूज. हे सिद्धिविनायक मंदिर आहे. सिद्धिविनायक. नाश्ता केला, भजीपाव खाल्ले. इकडे चहलपेल जोरात आहे गावात. प्रत्येक गावचं वेगवेगळं काम आहे. मंदिरात दर्शन घेऊ मस्तपैकी गणपती बाप्पाचं. काय हा परिसर तुम्हाला असंच दाखवावा लागेल. इकडे बघा माकडांचा धुमाकूळ आहे जोरात, एक नंबर माकड. सिद्धिविनायक मंदिर, ओम गणपती. एक नंबर गणेशजी आहेत. श्री गणेश महाकाय सूर्यकोटी समप्रभा मुकुट महाकाय. एक नंबर मंदिर आहे.
खूप जुनं मंदिर असेल का मंदिर म्हटलं तर किती वर्ष? दोन हजार एक पासून पंचवीस वर्ष तर दिसते रेकॉर्डला. अन्नदात्याचे नाव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा पद्धतीने बघा गणेशजीची मूर्ती आहे. मला वाटतं ज्ञानेश्वर महाराजांची पण मूर्ती बाजूला आहे आणि ती गणेशजीची. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. त्यांचा धमाकोळ बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दळला आहे. चला गाडी खाली करू आपण, नंतर बघू इकडून काय भेटतंय का. नाही तर टापोटाप कराड. वडूज तालीम, काय नावाने आहे तालीम म्हणलं? जय जय हनुमान, जय हनुमान ना, जय हनुमान तालीम मंडळ वडूज. प्रॅक्टिस कधी चालू होती? सकाळी पाचला. आता आराम आहे, कारण या भागात तर तुम्हाला तालीम एकदम अशा पद्धतीची बघायला भेटत नाही. हे बघा वडूजमध्ये म्हणजे प्रत्येक गावचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, कुठं कुठला नाद आहे काय आहे. इकडं पैलवान जोरात काम आहे, तुम्हाला बाहेरून दाखवतो. वडूज जय हनुमान तालीम मंडळ संघ, अशा पद्धतीने वडूजचं काम आहे.